माझ्या समोर 2.25 लाखाची बुलेट आणि मानाच्या कंदलगाव केसरीची गदा ज्याने हस्तगत केले असे पैलवान नयन भाऊ निकम खालिया आणि पैलवान अण्णा पाटील मासोली, कराड तालुका, आदर्श पुरस्कार विजेता पैलवान आहे. त्याने सुद्धा परवा त्याच्या जन्मभूमीत विठ्ठलाई देवीच्या यात्रेला फार मोठं मैदान पार पडलेलं आहे. बोला, मान्य रघुनाथ पाटील खराळे, कमिटी संपर्क साधा. दोन कुस्त्या आखाड्यावरती लय चांगला लागलेला आहे. प्रेक्षणीय कुस्ती. शंभू हराळे आला का गंगावेसचा आणि या कुस्तीचे देणगीदार आहेत. प्रेक्षणीय कुस्ती.
कुस्तीचे देणगीदार आहेत माननीय संभाजी अंकुश पाटील, कैलासवासी तानाजी अंकुश पाटील यांच्या स्मरणार्थ माननीय संभाजी अंकुश पाटील, माननीय गणेश मधुकर उबाळे, युनियन लीडर, भारतीय मजदूर संघ, शिरवळ खंडाळा.
आणि श्रीमंत भोसलेने मात्र वत्सग्रावाची पकड घेतलेली आहे. चल चल चल, एकनाथ कुस्ती आत घे. नाव त्याचं श्रीमंत भोसले. मगाच सांगितलं, परवा त्याच्या मी इचलकरंजीला होतो 6 तारखेला, 7 तारखेला कडवंचीला, आज 8 तारखेला आपल्या काळुंद्र्यात आहे.
भाऊ फिरत राहा.
एक आदर्श पैलवान आहे. माझे आमदार सुजितदादा मिणचेकरांच्या गावचं पोरगा खालून डंकी टाकून. अरे बापरे, बापा, बापा, बापा. टाळी वाजवा ना, टाळी. डंकी टाकून गेटवरली काकाबाई, गेटवरली मंडळी मागे सरकवा आणि 32 नंबरचे पाहुणे द्या. 32.
32 नंबर माननीय संजय अशोक पाटील काळुंद्रे व माननीय बळवंत यशवंत कालेकर काळुंद्रे यांच्या हस्ते कुस्ती लागत आहे.
बघा, कुस्ती लागते. पोतरबा 2 नंबर किती आहे? 32 नंबरची कुस्ती लागते. हा शिवराज हात वरती कर. गाव त्यांच्या देवाचे आहे. कोल्हापूरकडे पहलवान कुमार पोतारांचा तो चिरंजीव आहे आणि ज्येष्ठ नेते PR पोतारांचा नातू आहे. मल्ल विद्या केंद्राला सराव करतोय आणि सौरभ पाटील गाव त्यांचं वाकुर्डे खुर्द आहे. पाहुणे द्या.
संजय अशोक पाटील काळुंद्रे व बळवंत यशवंत कालेकर यांच्या हस्ते कुस्ती. संजय अशोक पाटील काळुंद्रे कुस्ती लावासाठी मैदानामध्ये यायचं आहे.
अगदी बरोबर.
पहिलवान काय केलं? क्रॉप केलं सगळे लाईव्ह.
या अण्णाभाऊ कुस्ती आत घ्या.
लाईव्ह मधलं काढलं सा.
निखिल मानेचा जोडीदार पैलवान शंभू हराळे मैदानामध्ये यायचं आहे.
आणि एक जबरदस्त योगापटू आत येतोय. हा बघा, राहायला घर नाही, कसायला जमीन नाही. हा बघा, सध्या बघा आळंदीला का, पण गाव त्याचं परभणी जिल्ह्यात आहे, गंगाखेड तालुक्यात उमाटवाडी. बारकाव्यानं योगा बघा, बारकाव्यानं. गुरु रामदेव बाबाचा तो चेला चेला, नाव त्याचं खांडेकर आहे. परभणी जिल्हा, गंगाखेड तालुका, उमाटवाडी त्याचं गाव आहे. सध्या आळंदीला योग गुरु आहे, योग गुरु. बारकाव्यानं योगा बघा. तोंडात धागा नाकातनं बाहेर काढला. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा. तोंडातनं धागा घातला, नाकातनं बाहेर काढलाय. निखिल जरा फिरता राहा त्या बाजूला पंच म्हणून. तालुका आपला जिल्हा निसर्ग संपन्न आहे. कोकणात आपण येतोय, पण आज जळगाव परभणी मरणाचं ऊन लागतंय. 44 अंशाच्या वर पारा आहे, पाण्याचं दुर्भिक्षण आहे. पण त्या परभणी जिल्ह्यातनं पोरग इथं आलं या. सुधीर पाटील बघताय का? गंगाखेड तालुक्यातनं आलेला योग गुरु आहे. 7-8 माणसाचं कुटुंब त्याने जीवावरती जगवलं. जरा टाळी वाजवा, टाळी वाजवून त्याचं स्वागत करा. खांडेकर त्याचं नाव आहे. मैदान मात्र अतिशय सुंदर. आणि सौरभ हात वरती कर, वाकुडे खूप का त्यांचा पट्टा विजय आहे. जरा त्याच्यावरती त्याचा शांत राहा, कुणाला सोडू नका. पुस्तक पहा, इकडे योगासनं पहा. स्केटिंग करतो स्केटिंग, पण हे प्रयोग घरात करू नका, आता अवघड जागात आपली फसायची. डॉक्टरला कळायचं ना टाका टाकू कुठं. जरा निखिल मानेचा जोडीदार आलाय का? हा तिकडं हाताची दांड काढलेले, हात काढून खिस्सा मारलेला.